प्राचीला बरं वाटत नाहीये. अरे बापरे, काय झालं? काळजीचं कारण नाही. प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे. आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते मी. ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते, आणि तू आता वयात आलीस.
जन्म आईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
पाठ दुखते, ताप आलाय.
काय मी सांगू, काय मी झाले, का तुला सखरे नाहणी आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा, पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, चांगली मोठी मोहरी काया, गंधवे सारा गंध जाईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, वास कोणाचा रोज रातीचा.
हे सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं. आई बाबा, मी शाळेत पहिली आले. आई, कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान आहे ती.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके.